नमस्कार दादा, बोला. तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या. Thank you दादा. पहिल्या नंबरला तुम्हीच आले. एक मिनिटात, एका मिनिटाच्या अगोदर आले. एक मिनिट पण झालं नाही चालू करून. नाही ना, स्वयंपाकच झाला नाही अजून. तुमचं झालं का? <laughs> चिवडा बनवायचा आहे, शेंगा फोडते शेंगा. चिवडा बनवायचा आहे, शेंगदाणे नाही आहेत घरामध्ये, तर शेंगा फोडून घेते. जेवण झालं का दादा? लाईक आला नाही बघा दादा. हा, पण लाईक का बरं आलं नाही काय माहिती, काय प्रॉब्लेम आहे. बहुत अच्छी आपकी. हा, आता आलं बघा दादा, आता आलं. दोन नंबर लाईक thank you, एक नंबर लाईक thank you आकाश दादा thank you.
दिनेश दादा नमस्कार असं बोलते आकाश दादा. बोला दिनेश दादा. दिवाळी खूप चांगली झाली माझी. दिवाळी खूप चांगली झाली. तुमची कशी झाली? Thank you, thank you. तो हमारी एक बात सुनो ना, वो आकाश दादा है ना, वो मेरा भाई है, उसको सब्सक्राइब कर दो प्लीज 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 कर दो. दिनेश दिनेश जी आपसे बोल रहे हैं. हाँ, हम महाराष्ट्र से है, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से है, आप कहाँ से हो? बोलो. अच्छा, बोलो. मुझे करो नहीं, मैं हमें भी करो और हमारे भाई को भी करो. हम इंग्लिश नहीं पढ़ पाते जी, मराठी में बात करो मराठी. हम महाराष्ट्र से है, हमें मराठी आती है, इंग्लिश नहीं आती. मराठी बोलो. हम बोल रहे हैं ना, हमें इंग्लिश नहीं पढ़ना आता, तो आप इंग्लिश से ही बोल रहे हो. मला इंग्लिश येत नाही, मराठीमध्ये बोला. सब्सक्राइब कर दिया, thank you, लेकिन हमारे भाई को भी करो ना प्लीज प्लीज, आकाश को करो. उसको हमने वादा किया था ना, हमारे लाइव पर आ जाना तो हम सब्सक्राइब दो दे देंगे. दादा मला पण सपोर्ट करा, रिटर्न करतो. मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला, मला इंग्लिश येत नाही बरं का. लाईक करा.
लाईक आणि सबस्क्राईब केल्यानं कोणाचे काही पैसे उडून जात नाहीत. फक्त आमचं मन समाधान होतं, दुसरं काही नाही. तुमच्या खात्यामधले का पैसे जात नाही भरा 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 उडून. <laughs> काय हो? Thank you, thank you, thank you, thank you. त्यांना आकाश दादाला मी बोलले होते, माझ्या लाईव्हला ये दादा, मी तुला दोन तरी माझ्या फॅमिलीमधून सबस्क्रायबर वाढवून देईल. माझी फॅमिली खूप चांगली असते YouTubeची, असं सांगितले होते. त्यासाठी आकाश दादाला मी बोलून घेतलं होतं. हॅलो, बोला बोला, मराठीमध्ये बोला. हॅलो, सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला. मग हिंदी बोला, मग हिंदी बोला, मला येईल हिंदी थोडीफार. पण तुम्ही रात्री तर बोलत होते ना, मराठीमध्ये बोलत होते रात्री तर. पोरीकडे बघा बरं ताई काय करायला.
इथे इकडे इकडे ये, चल लवकर. हाय का इकडे.
सर्वांनी आकाश दादाला सपोर्ट करा. तुमचं काही खर्चत नाही माझ्या भावांनो, तुम्ही जरी सपोर्ट केलं तर तुमचं काही खर्चत नाही.
देव बापाच्या अंगावर पूजन करे देव बापा कुठे जाईल.
दिनेश, तुम्हाला ब्लो देऊ का? आकाश दादाला सबस्क्राईब करून घेता का तुम्ही? ब्लो देऊ का तुम्हाला? I am sorry. हाय, बोला.
आरुताई नमस्कार बोलतेत आकाश दादा. आरुताई, मराठीमध्ये बोला, मला इंग्लिश येत नाही. तीन number like done, thank you. बोला दादा. मग ताई, काय चाललंय? मस्त. संतोष दादा, मस्त, मजेत. बोला, तुमचं काय चाललंय? तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. बराच वेळ भेटला संतोष दादा, बराच वेळ भेटला. मला इंग्लिश वाचता येईना दिनेश, मराठीमध्ये बोला नाही तर हिंदीमध्ये बोला. हो आरुताई, हो, मला इंग्लिश वाचता येईना, मी शाळेत गेले नाही बरं का. अरे बापरे बापरे बापरे, thank you दादा. मग हा वेळ काढल्याबद्दल thank you. आज भाऊबीज होती, भावाचं काम असतं बहिणीकडे यायचं, यायला पाहिजे होतं. काय संतोष दादा, तुम्ही यायला पाहिजे होतं बहिणीकडं. संतोष दादा, आकाश दादा नमस्कार बोलतेत. असं का? Thank you. <laughs> मग छान वाटते तर मग बहिणीकडे यायचं होतं ना बोलायला, खूप साऱ्या गप्पा मारल्या असत्या आपण. असंच प्रेम राहू द्या आपलं, कोणाची नजर ना लगो. हो ना दादा, काम तर असते. चला, रिकामे काम, जेव्हा कामामधून फ्री झाले ना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, तेव्हा नक्की या माझ्याकडं. हा आकाश दादा, आकाश दादा, हो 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 ताई, पण काय करावं? हाय, बोला बोला. असं असं असं. बरं, आवरतील आवरतील. आरुताई, मराठीत बोला.
संतोष दादा, संतोष दादा, मी काय म्हणते तुम्हाला, मी ब्लो ब्लो देते मी तुम्हाला. तर ना ते आकाश दादा आहेत ना, आकाश दादाला सबस्क्राईब करून द्या ना तुम्ही तुमच्या I D वरून. तुम्हाला ब्लो देते मी. मग त्यांच्या I D वरून, तुमच्या I D वरून त्यांना सबस्क्राईब तेवढं करून द्या. मस्ती मस्ती चालली लाडोची मस्ती. काय बोलताय आकाश दादा? अरुताई कोणाचं काय? काय आकाश दादा? अश्विनी ताई हो काय?
त्यांना चर्चा होतो.
काय झालं? काय झालं अरुताईला आकाश दादा? काय नाही दादा, नवीन सगळं जुनच आहे. <laughs> नवीन असल्यास नक्कीच सांगेल ना तुम्हाला. करायचं नाही का ताई? नाही हो बाबा, जेवायला कुठं नाही. जेवायला असतं तर बरं झालं असतं, मी गेले असते, लाजले नसते, पण जेवायला कुठंच नाही दादा. <laughs> करायचं आहे खिचडी बनवायची, कारण तर ते फराळाचं ते आहे ना, मग ते थोडं खायचं आणि खिचडी थोडी खायची त्यासाठी. हो ताई, मी विचारलं ताईला लाईक का घेत नाही, लाईव्ह लाईव्ह का घेत नाही, तर त्या म्हणाल्या थोडा प्रॉब्लेम झाला आहे, घेते लाईव्ह.
होत राहतो प्रॉब्लेम, होत राहतो, सॉल्व बी होत राहतो. मला पण झाला होता म्हणजे एक दीड महिन्याखाली. माझा पण बंद होता पंधरा दिवस.
वाळ घालून
हो, पण मी कढी नाही बनवत. पापड अन् खिचडीच बनवते, भजे बी नाही बनवत. तेवढा कोण कुटाणा करेल मग चपात्या अन् भात, डाळ डाळ भात केलेले परवडतं, पण तेवढा कुटाणा नाही परवडत. <laughs> कंटाळा कंटाळा स्वयंपाकाचा. शेतात काम करून येऊन कंटाळा येतो त्यासाठी. मी पण बनवते कधी-कधी, म्हणजे घरी असल्यास, कधी निवांत असल्यास. मग आता ते बनवलेलं पण आहे ना फराळाचं, मी विकतच आणलं होतं सगळं. मग त्याच्यासोबत कढीची काय गरज नाही असं वाटतं, म्हणून मी बनवणार नाही. आणि मेन गोष्ट सांगू दादा, मी कढी खात नाही ना, त्यासाठी बनवत नाही. <laughs> मी खायना ना, मी दुसऱ्याला पण बनवणार, मग असं झालं. <laughs> मोबाईल पडेल ना बेटा. चार number like done, thank you. कोण केलंय माहिती नाही, पण संतोष दादाने केलंय असं वाटतं. दुधापासून बनणारे पदार्थ मी काहीच खायना दादा, मला नाही आवडत. मग काय चाललं बाकी? शेतामधले काम आवरले की नाही दादा? बाया भेटल्या का सोयाबीन कापायला, कापूस वेचायला?
अरे बापरे बापरे बापरे. पाऊस पण आला. पावसाची गरज होती का बरं आता यायचं? काय काम होतं पावसाचं? इकून तिकून माणसं भेटले तर पाऊस आला. कापून टाकलं तर पाऊस आला. जेव्हा उभं होतं तेव्हा तर पाऊस आला नाही. किती देव बी ना शेतकऱ्याला साथ नाही देत. अवघड आहे हो दादा खरंच. काय करावं, आपल्या हातात का आहे आता? पसारा काढू नको लाडो, मार खाऊ नको तू. टाक वर टाकते. कापूस वेचून घ्या मग दादा आता. कापूस त्याच माणसाने कापूस पण वेचून घ्या लवकर. आकाश दादा गेले का? आकाश दादा बोला ना. हॅलो, कोणी तर बोला काहीतरी, चुपचाप सगळेजण. का कमेंट अडकल्या? कोणीतरी काहीतरी बोला बरं. मला असं वाटतंय कमेंट अडकल्या असं वाटतंय. बघू द्या तर कमेंट येते की नाही.
हॅलो संतोष दादा, कमेंट अडकल्या की काय? बोला बरं काहीतरी. काय समजत नाही मला. हम्म. बंद करून चालू करते हा. काहीच येत नाही कमेंट इकडे.